कालकथित आयुष्यमान देवीदास वाघमारे हे चिंचवड विधानसभा अध्यक्ष होते आणि विहारातील जबाबदार सदस्य होते. तर खरोखर सत्तावीस चार दोन हजार पंचवीस ठिकाण रत्नसंभव बुद्धविहार वाल्हेकरवाडी या ठिकाणी आपण हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. देवीदास वाघमारे साहेबांचं सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुःखद निधन झालं. त्यांचा अंत्यविधीचा कार्यक्रम त्यांच्या राहत्या गावी होता. या आपण सर्व म्हणजे बहुजन समाज पार्टी आणि रत्नसंभव बुद्धविहार या कार्यकर्त्यांना आणि सदस्यांना त्या कार्यक्रमाला उपस्थित राहता आलं नाही, ही खरोखर दुःखद बाब आहे. परंतु बंद पडते ही दुःखद बाब आहे, परंतु त्यांच्या कुटुंबियांनी जे ठरवलं होतं त्याच्या पुढे आपल्याला काही करता येत नाही. परंतु त्यांच्या कुटुंबियांनी एक व्यवस्था केली होती. मी त्यांच्याशी कनेक्शनमध्ये होतो. हा बुद्धम जो मुलगा आहे सगळ्यात छोटा, खूप हुशार मुलगा आहे, त्याला मी सांगितलं होतं की आम्हाला शोकसभेचं दर्शन घडून दे, तिथलं अंत्यविधीचं दर्शन घडून दे. तर त्यांनी व्हिडिओ कॉलवरती आमच्या सर्व कार्यकर्त्याला अंत्यविधीचं दर्शन घडून दिलं. हालाकी तिकडे अंधार होता शेतात त्यांच्या स्मशानभूमीमध्ये, तरी सुद्धा त्यांनी बरं दुसऱ्या मोबाईलचं लाइटिंग लावून आम्हाला तो शोकसभेचा कार्यक्रम व्यवस्थित दर्शन घडून दिलं. खरोखर बुद्धम यांचे मी खूप आभार मानतो. आणि तसेच दिलीप सरांचे सुद्धा मी दिलीप अवथाले आठवले सरांचे मी खरोखर आभार मानतो की हा कार्यक्रम घडून आणला.
आठवले.
की अशा व्यक्तींचा कार्यक्रम घडून आणणं खूप आज गरजेचं होतं. तर आपण जास्त वेळ न लावता, कारण आज संध्याकाळी आम्ही बहुजन समाज पार्टीच्या वतीने भीमसृष्टी पिंपरी येथे युगनायक जयंती महोत्सव हा भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला त्या कार्यक्रमाला राष्ट्रीय प्रबोधनकार राहुल अन्वीकर यांचा प्रबोधन आणि गायनाचा कार्यक्रम सर्वात मोठा ठेवलेला आहे. त्याकरिता आमचं शेड्यूल सगळ्यांचं व्यस्त असताना सुद्धा सर्वप्रथम मी साहेबांना म्हणजे देवीदास वाघमारे साहेबांना प्रायोरिटी दिली की जास्त वेळ न होता सतरा तारीख ते आज सत्तावीस तारीख हा जो काळ आहे दहा दिवसाचा, दहा दिवसाच्या काळामध्ये हा कार्यक्रम मला उरकायचा होता, म्हणून मी आज सर्वांना विनंती केली आणि हा कार्यक्रम घडवून आणला.
तरी या ठिकाणी बहुजन समाज पार्टीचे पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय अशोकदादा गायकवाड हे आलेले आहेत. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हावं. तसेच बहुजन समाज पार्टीचे महासचिव, जिल्हा महासचिव माननीय प्रवीणजी वाकोडे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हावं. तसेच या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन मी करत आहे, काही चुका झाल्या माफ करा. दुसरी गोष्ट, या कार्यक्रमाची पूजा आणि विधी आमचे पुणे जिल्ह्याचे प्र पुणे जिल्ह्याचे प्रभारी सागरजी जगताप हे पार पाडतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यांनी सुद्धा स्थानापन्न व्हायचे. हा, एक दोन मिनिटं दोन मिनिटं बसू बसू शकता. तसेच या पूजेचं म्हणजे आदर्शांची पूजा त्यांच्या कुटुंबियाच्या वतीने आपण घेणार आहोत. त्यांचे कुटुंबीय खरोखर त्यांचे भलं मोठं कुटुंब आहे, तर मी त्यांच्या सर्वांची नावं घेतो, पण त्यांच्या दोनच व्यक्तींनी म्हणजे आईने आणि त्यांच्या मिसेसनी पुष्प आणि आदर्शांना पुष्प आणि साहेबांना पुष्प, धूप, अगरबत्ती व्हायची आहे. तसे त्यांच्या दोन्ही मुलांनी त्यांच्यासोबत वाहिलं तर मला काही प्रॉब्लेम नाहीये. कालकथित देवीदास वाघमारे, जन्म जन्म अकरा मार्च एकोणीसशे पंच्याहत्तर, मृत्यू सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस, वय वर्ष पन्नास. खरोखर आज पन्नास वर्षात जाणं अशा व्यक्तीचं की जी ज्यांचं सामाजिक, आर्थिक, राजकीय आणि पारिवारिक, धार्मिक अशी बांधिलकी असणारं व्यक्तिमत्व आज आपल्यामधून निघून गेलं. तर अशा व्यक्तींच्या साठी मी त्यांच्या कुटुंबियांना विनंती करतो की आदर्शांची पूजा करावी, धूप, अगरबत्ती आणि मेणबत्ती. या ताई.
तसेच मी विहाराचे सदस्य माननीय दिलीप सरांना सुद्धा मी विनंती करतो की त्यांनी पण सुद्धा स्थानापन्न व्हायचंय. आज या ठिकाणी वाघमारे साहेबांच्या कुटुंबा वतीने आदर्शाची पूजा होत आहे. तसेच बौद्धाचार्य ठाणांबे यांनी सुद्धा स्थानाप स्थानापन्न व्हायचं आहे. यानंतर त्यांच्या कुटुंबाच्या वतीने वाघमारे साहेबांना धूप, पुष्प, अगरबत्ती अर्पण करायची आहे. तसेच मी दिलीप सरांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा स्थानापन्न व्हायचं आहे. अच्छा, ते मॅनेज करायचं कोणी आहे दुसरं? अर्जुन. तसेच मी विहाराचे अर्जुन सरांना मी विनंती करतो की त्यांनी स्थानापन्न व्हायचं आहे. बहुजन समाज पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष संदेश मी कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात आहे. या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष अशोकदादा गायकवाड आणि जिल्ह्याचे महासचिव प्रवीणजी वाकोडे यांनी वाघमारे साहेबांना हार अर्पण केलेला आहे. त्यांच्या कुटुंबियांचा मी सर्वप्रथम परिचय देतो. शोकाकुळ अंजली देवीदास वाघमारे त्यांच्या पत्नी, हर्षवर्धन देवीदास वाघमारे मोठा मुलगा, बुद्धम देवीदास वाघमारे लहान मुलगा, भारतबाई नाग नागनाथ वाघमारे त्यांच्या मातोश्री ह्या उपस्थित आहेत. तसेच त्यांच्या पाठीमागे जसं मी म्हणलं की भोला मोठा परिवार आहे, त्यांच्या सहा बहिणी होत्या, तशा सात बहिणी होत्या. एक कालकथित सुनीता कांबळे, त्यांच्या वतीने राणी मस्केताई आहेत, अनिता शंकर झोडपे, संगीता सुग्रीव सूर्यवंशी, कविता अप्पाराव कांबळे, लक्ष्मण सुनील कांबळे, उषा जयराम गोरे, सुवर्णा गौरव विधाते ह्या त्यांच्या बहिणींचे नाव आहे. त्या सगळे उपस्थित आहेत. तसेच त्यांचे चुलत भाऊ, कारण साहेबांना सख्खे भाऊ नव्हते, ह्या सात बहिणी होत्या. त्यांच्या चुलत भावांचे नाव आहे शिवाजी मारुती वाघमारे, शिशांक मारुती वाघमारे, मंगलबाई वाघमारे ही बहीण. तरी मी आता त्रिशरण पंचशील आणि विधींना सुरुवात करण्यासाठी
आता वेळ कमी आहे. बस बस.
सागरजी जगताप, बहुजन समाज पार्टी जिल्हा प्रभारी यांना विनंती करतो. तसेच ते बौद्धाचार्य पण आहेत, त्यांना मी विनंती करतो की विधीला सुरुवात करावी.
तो ठीक आहे.
सर्वांनी हात जोडायचे आणि तन्मन धनाने या पूजेत सामील व्हायचे.
दुसरा एक माईक दुसरा एक माईक नाही पूर्ण पूजा करायला एकदा पुढे घ्यायचं नंतर ते जे विज्ञानबंधू ज्या गाथा आहेत सर त्या करायच्या. हे म्हणलं वेळ कमी असल्यामुळे थोडं ती पण याच्यात ठेवला नाही का, बोलणारे भरपूर आहेत. घ्या ना माईक द्या की तिकडे घ्या.
नाही, दोघं पण घ्या ना, त्यांना पण घ्या माहिती.
हॅलो, सर्वांनी हात जोडायचे, पंचांग प्रणाम करायचा आहे. बुद्धं नमामि, धम्मं नमामि. नमो तस्स भगवतो
अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु वन्दामि चेतियं सब्ब सब्बठानेसु प्रतिष्ठितं साररिक धातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करूया.
सकल विज्जं विदुर्ज्ञानं देवरूपं सुजीयो निमल चक्षु गमिरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुख शास्त्र शास्त्र नरवरा रक्त स्वजन उद्धरा भगवंत अमुचा खरा भक्त काज सौदार संकरी शास्त्र धरिता करी कापना हरी मुक्ती पद जीर्ण स्मृती जाळिता उजाळिल्या अगतिका मार्ग साधन.
या ठिकाणी मी सल्लसूत्ताचे मराठीमध्ये वाचन करत आहे. आपण सर्वांनी शांत चित्ताने या सल्लसूत्ताचं मराठीतील जो अनुवाद आहे तो आपण ग्रहण करायचा आहे. मर्त्याचे इहलोकितेचे जीवन बेभरवशाचे आणि अज्ञात आहे. ते कष्टमय, अल्प दुःखाने मिश्रित आहे. कारण असा काही उपाय नाही की जेणेकरून जन्मलेले प्राणी मरणार नाहीत. म्हातारे होऊन तरी ते मरणारच, कारण हा प्राण्यांचा स्वभाव आहे. पिकलेल्या फळांना जसे सकाळी खाली पडण्याचे भय असते, तसेच जन्मलेल्या मर्त्यांना नेहमीच मरणाचे भय असते. कुंभाराने केलेल्या मातीच्या भांड्याचे जसे फुटण्यात पर्यवसन होते, तसेच मर्त्याच्या जीविताचे मृत्यूत पर्यवसन होते. लहान व मोठे, मूर्ख आणि पंडित हे सर्व मृत्यूला वश होतात. हे सर्वच मृत्यूपरायण आहेत. मृत्यूने ग्रासलेले आपणास सोडून जात असता पिता पुत्राचे किंवा आप्त त्याचे रक्षण करू शकत नाही. पहा, आप्त पाहत असताना व अनेक प्रकारे शोक करीत असताना मर्त्यापैकी प्रत्येकजण वध्य गायीप्रमाणे नेला जातो.
हा एक लोकप्रकार, लोकस्वभाव आहे हे जाणून शहाणे शोक करीत नसतात. ज्याला स्वतःचा आलेला किंवा गेलेला मार्ग ठाऊक नाही व ज्याचे दोन्हीही अंत दिसत नाहीत अशा विषयी तू वृथा शोक करतोस. शोकापासून जर काही फायदा होण्यासारखा असेल तरच सबूर होऊन, वेडावून जाऊन व आपणास स्वतःच कष्टवून शहाण्या माणसाने शोक करावा. पण रडण्याने आणि शोकाने आपल्या चित्ताला शांती मिळत नाही. उलट दुःख वाढते व शरीरावर वाईट परिणाम होतो. आपण स्वतःलाच त्रास देणारा कृश आणि निस्तेज होतो. त्याजोगे मृतांना काही संरक्षण प्राप्त करून देता येत नाही. म्हणून शोक व्यर्थ होय. शोक न सोडणारा प्राणी मरण पावलेल्यांची आठवण काढीत शोकाला वश होऊन अतिशय दुःख भोगतो. मृत्यूला वश होऊन तडफडणाऱ्या व आपल्या कर्मानुसार जाणाऱ्या दुसऱ्या मनुष्य प्राण्याकडे पहा. आपणाला हे असे असावेसे वाटते, पण ते भलतेच होते. अशा या विपरीत गोष्टी होतात. हा एक लोक प्रकारच आहे असे पहा. जरी मनुष्य शंभर वर्षे किंवा त्याहून जास्त जगला तरी आप्तसमूहापासून निराळा होतोच आणि इहलोकी प्राण सोडतो. म्हणून अर्हतांचे वचन ऐकून मृत्यूकडे पाहून व हा आता मला मिळणे कठीण असे जाणून शोक सोडून द्यावा. जसे पेटलेले घर पाण्याने विझवावे त्याप्रमाणे धैर्यवान, सुज्ञ, पंडित आणि कुशल माणसाने उत्पन्न झालेला शोक वारा कापसाला उडवितो त्याप्रमाणे झटदिशी नाहीसा करावा. आपणास सुख व्हावे अशी इच्छा धरणाऱ्याने आपला शोक, लोभ आणि खिन्नता ही जी अंतःकरणाची शल्य आहेत ती उपटून टाकावीत. ही शल्य ज्याने काढून टाकलेली आहेत व जो अनासक्त आहे तो चित्ताची शांती मिळवून व सर्व शोकांवर मात करून अशोक म्हणजेच शोकरहित होतो आणि परिनिर्वाणास प्राप्त करतो.
यानंतर पूजा संपन्न झाली आहे. त्यानंतर आपण शोकसभा वाघमारे साहेबांना आदरांजली पुष्प रत्नसंभव बुद्ध विहार आणि बहुजन समाज पार्टी यांच्या पदाधिकाऱ्यांना व सदस्यांना मी विनंती करतो की आपले आपल्याला आपल्याकडे टाइम कमी आहे. प्रत्येकाने प्रत्येकाने जर बोलायचे असेल तर खरोखर टाइम पुरणार नाही. तर मोजक्या लोकांना बोलण्याची संधी आहे आणि त्यांनी आपला आदरांजलीस्पद भाषण फक्त पाच ते सहा मिनिटात उरकायचं आहे. प्रत्येकाला पाच मिनिटाचा टाइम दिला जातो. तर यांचं सगळ्यांनी दक्षता घ्यायची आहे. तर ते द्या मला पेपर त्यांचा.
शारदाताई मुंडे.
मी सॉरी सगळ्यांना, म्हणजे बुद्ध विहाराच्या कमिटीला मी विनंती करतो की आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष भाषण हे खरोखर शेवटी असते, परंतु मी त्यांचं शेड्यूल व्यस्त आहे, कारण ते धम्मभूमीचे सुद्धा मेन सदस्य आहेत, तर त्यांना तिथे धम्मभूमीला साप्ताहिक वंदना असते आणि तिथे मोठा कार्यक्रम आहे, तिकडे सुद्धा जायचं आहे. तरी मी बहुजन समाज पार्टी आणि रत्नसंभव बुद्ध विहारा तर्फे त्यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या आदरांजली भाषण पाच मिनिटात करावे, ही विनंती.